जय दुर्गे, जय अंबे, जय भवानी. काव्यरसिक हो, मनमोहक मराठी मालवणी कविता या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रो, आजपासून नवरात्रोत्सवाला सुरुवात होते आहे आणि आज आपण जागर नवदुर्गांचा हा उपक्रम सुरू करत आहोत. या उपक्रमात ज्या नवदुर्गांपैकी एक एक नवदुर्गा रोजची, ज्याचा पहिला मान असतो शैलपुत्रीचा, तसं ज्या दुर्गेचा मान असेल त्या त्या दिवशी त्या त्या दुर्गेवरील कविता, दुर्गेची माहिती, त्या देवीची माहिती आणि महती आपण थोडी माहिती जाणून घेऊया निवेदनातून आणि मग त्यावरची कविता सादर करू. आपण अष्टाक्षरी कविता आहेत आणि या उपक्रमाची आज सुरुवात करतो. आपल्यातील नवदुर्गा, माता नवदुर्गांच्या कविता तुमच्यासमोर सादर करणार आहेत, ज्या अष्टाक्षरी आहेत माझ्या. आपण यापूर्वी एक दोन वर्षापूर्वी आषाढी एकादशी आणि कार्तिक एकादशी तर दोन उपक्रम केले होते, एक संतवंदना आणि दुसरं संतदर्शन. त्या उपक्रमाची खूप जणांनी स्तुती केली, खूप जणांनी ते ऐकलेले आहेत, पण ज्यांना माहिती नसेल किंवा ज्यांना परत बघायचं असेल त्यांना माझ्या ह्या यूट्यूब चॅनलवर लिंक मिळतीलच. तर त्यात आपण ज्याच्या आयुष्यभर अभंग ऐकतो, ज्या संतांचे अभंग ऐकतो पांडुरंगावरील किंवा सामाजिक, तर त्या संतांची महती आणि माहिती सांगणारे अभंग होते. संत दर्शनमध्ये सात संत घेतले होते, रोज संतांची एका माहिती सांगितली होती, सप्ताह होते ते. असे चौदा संतांची माहिती सांगितलेली आहे, सात सात संत दोन उपक्रमामध्ये. तशी आज नवदुर्गांची माहिती आणि महती सांगणार आहोत आपण. होतं काय, गेल्या पंधरा वीस वर्षात जागोजागी आपल्याकडे न दुर्गोत्सव साजरा केला जातो, नवरात्रोत्सव साजरा केला जातो, पण त्याचं स्वरूप असं असतं की दुर्गामातेची मूर्ती बसवायची, रोज एक भटजी ठेवायचा, पूजापाठ करतोय, कोण भाविक दर्शन घेत आहेत आणि बाकी संध्याकाळी सात वाजले की नंतर फक्त गरबा खेळायचा. म्हणजे गरबा खेळण्यासाठी दुर्गा बसवतात की काय असं वाटावं, इतकं वाईट परिस्थिती आहे आज समाजात. मुलींवर, स्त्रियांवर इतके अत्याचार होत आहेत. लव जिहादचा प्रश्न तो वेगळाच, तो तर आहेच. इतक्या मुलींचं अपहरण होतं आहे बायकांचं की ते प्रमाण कमालीचं आहे, म्हणजे कोणाला खरंही वाटणार नाही. मग दुर्गापूजन करताना आपल्यातल्या ज्या आपल्या आया बहिणी आहेत, माता भगिनी आहेत, आपल्यातल्या दुर्गा आहेत, त्यांचं रक्षण करणं, त्यांना सबळ करणं, त्यांचं समुपदेशन करणं, त्यांना ह्या संकटापासून सावध करणं, त्यांना आत्मनिर्भर करणं, हे त्यातून झालं पाहिजे, तर ती दुर्गापूजा होईल ना. नुसतंच गरबा खेळून मौज मजा करून हे मला वाटत नाही की ही दुर्गापूजा आहे, ही फक्त मौज मजा आहे.
असं आता ह्या जे मंडळ सादर करतात, दुर्गोत्सव सादर करतात, नवरात्रोत्सव, त्यातल्या किती जणांना नवदुर्गांची तरी माहिती आहेत, नावं तरी माहिती आहेत, असा प्रश्न पडतो. तर एक त्याची थोडी माहिती व्हावी म्हणून हा उपक्रम करावा असं वाटला. त्याची आज आपण सुरुवात करणार आहोत आणि उपक्रमात रोज एका दुर्गेची माहिती आपल्यातली एक दुर्गा करून देणार आहेत. आज शैलपुत्रीचा मान पहिला नवदुर्गात, त्या शैलपुत्रेची शैलपुत्रेवरील कविता आपल्यातल्या दुर्गा आहेत सौ रोहिणी शशांक कुलकर्णी या करून देणार आहेत, कविता वाचन करणार आहेत आज. ह्या ठाण्याच्या रहिवासी आहेत. त्यांनी फायनान्समध्ये एम बी ए केलेले असून त्या कोकण मराठी साहित्य परिषद ठाण्याच्या शहर शाखेच्या सदस्य आहेत. तसेच मराठी साहित्य परिषद पुण्याच्याही त्या सदस्य आहेत. ठाणे वैभव वृत्तपत्रात ऋतू एक्सप्रेस या शैक्षणिक पुरवणीसाठी संपादक मंडळ मंडळाच्याही त्या सदस्य आहेत. एका ई दिवाळी अंकाच्याही त्या संपादकीय मंडळ सदस्य आहेत. शहाण्णवाव्या आणि सत्त्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात त्यांनी कविता सादर केलेल्या असून त्यांच्या कविता व लेख विविध वृत्तपत्रे, मासिके आणि दिवाळी अंकांमध्ये प्रसिद्ध झालेले आहेत. तर अशा आपल्यातल्या नवदुर्गा नवदुर्गांपैकी एक रोहिणी शशांक कुलकर्णी या आता अष्टाक्षरी कविता सादर करतील, शैलपुत्रीचा मान पहिला. आणि हो, आज जी तुम्ही थंबनेल बघताय, आता पहिलं आज बघितलं, उद्या दुसरं, ती थंबनेल सगळी सुंदर थंबनेल माझा पुतण्या निमिष राजेंद्र रोगे यांनी सगळे बनवलेली आहेत. माझ्या मुलीचं लग्न आल्यामुळे ती पहिली थंबनेल बनवायची, आता तिच्या कामामुळे ती थोडीशी व्यस्त आल्यामुळे ती बनवू शकली नाही, म्हणून मी निमिषला विचारलं, विनंती केली आणि त्याने ती तात्काळ मान्य केली आणि लगेच बनवून दिली. त्याबद्दल तुम्हाला पुतण्या असतात त्याचेही आभार. आता आपण ज्या दुर्गेची माहिती घेणार आहोत ती थोडक्यात घेऊया माहिती आणि मग कविता सादर होईल. आजची जी कविता आहे ती शैलपुत्रीचा मान पहिला अशी ती अष्टाक्षरी कविता आहे. पौराणिक मान्यतेनुसार माता पार्वती ही पर्वतराज हिमालयाची कन्या होय. माता दुर्गादेवीच्या नऊ रूपातील माता शैलपुत्री पहिली दुर्गा. पूर्वजन्मी प्रजापती राजाची प्रजापती दक्षाची सती ही कन्या, शंकराची भार्या. राजा दक्षाने केलेल्या यज्ञात शंकराला आमंत्रण नव्हते, तरी शंकरदेव नको जाऊ असे सांगत असताना देवी सती पित्याच्या घरी यज्ञाला गेल्या. तिथे त्यांच्या पित्याकडून व बहिणींकडून तिचा अपमान झाला, पण भगवान शंकराचाही त्यांनी अप अवमान केला अपमान केला. तेव्हा अतिशय क्रोधित होऊन माता सतीने त्याच यज्ञात उडी घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. नंतर भगवान शंकराने दक्षराजास उचित दंड दिला अशी आख्यायिका आहे, कथा आहे. त्याच माता सतीचे शैलपुत्री रूप, तिचे वाहन वृषभ असून तिच्या भक्तांना ती शांती समाधान देते, चंद्रदोष दूर करते. तिला शुभ्र रंग प्रिय आहे. आता आपण रोहिणी मॅडमकडून कविता ऐकूया. कविता आवडली लाईक करा, कमेंट करा, तुमच्या आप्तांना मित्रमंडळींना ह्या उपक्रमातील कविता पाठवा आणि उपक्रम किंवा दर दिवशीची कविता कशी वाटली, तुमच्या काही सूचना असतील तर त्याही सांगा. आणि अगोदर सांगितले तर संत दर्शन, संत वंदना हे उपक्रम बघा. या चॅनलवर जवळजवळ दोनशे नव्वद कविता आहेत. वेळ मिळेल, सवड मिळेल तो नक्की ऐका. आता परत भेटू उद्या दुसऱ्या दुर्गेचं दर्शन घेऊ. धन्यवाद.
नमस्कार. नवरात्री उत्सवानिमित्त जागर नवदुर्गेचा या उपक्रमात मी सौ रोहिणी कुलकर्णी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. सर्वप्रथम आपणा सर्वांना नवरात्रीच्या मंगलमयी शुभेच्छा. नवदुर्गांपैकी पहिली दुर्गा म्हणजे माता शैलपुत्री. शैलपुत्रीचा मान पहिला ही श्री मनमोहन रोगे यांची अष्टाक्षरी मी आपल्यापुढे सादर करते. शैलपुत्रीचा मान पहिला. सनातन धर्मामध्ये देवी पूजेचे महत्त्व. सनातन धर्मामध्ये देवी पूजेचे महत्त्व जाणतात पूर्वापार तेच आहे मूळतत्व. सण नवरात्री खास, सण नवरात्री खास नारी शक्तीचा उत्सव, आदिमाया आदिशक्ती तिचे जाणावे महत्त्व. नवरात्री पूजनात मान प्रथम पूजेचा. नवरात्री पूजनात मान प्रथम पूजेचा, शैलपुत्री नवदुर्गा हिमालय कन्यकेचा. पूर्वजन्मी नावसती, पूर्वजन्मी नावसती राजा दक्ष तिचे पिता, पती शंकराचा त्यांनी अवमान केला होता. दुःख झाले अनावर, दुःख झाले अनावर, उडी घेतली यज्ञात, क्रुद्ध शिवाने दंडिले दक्ष राजा क्षणात. दुःख झाले अनावर, उडी घेतली यज्ञात, क्रुद्ध शिवाने दंडिले दक्ष राजा क्षणात. माता पार्वतीचे रूप शैलपुत्री घ्यावे ध्यानी. माता पार्वतीचे रूप शैलपुत्री घ्यावे ध्यानी, तिच्या दर्शनाने मिळे शांती समाधान मनी. कैलासाची स्वामिनीही, कैलासाची स्वामिनीही शंकराची भार्याशक्ती. कैलासाची स्वामिनीही शंकराची भार्याशक्ती, योगी करती साधना अशी आईची महती.
चंद्रदोष दूर करी, चंद्रदोष दूर करी पूजा करता मातेची, शुभ्रवर्ण प्रिय फार वस्त्र फुले आवडीची. चंद्रदोष दूर करी पूजा करता मातेची, शुभ्रवर्ण प्रिय फार वस्त्र फुले आवडीची. कंठी शोभे पुष्पमाळा हाती त्रिशूळ धरला, कंठी शोभे पुष्पमाला हाती त्रिशूळ धरिला, दुजा हाती शोभे अब्ज धावे भक्तांच्या हाकेला. सज्ज वृषभ सेवेला, सज्ज वृषभ सेवेला उभा सदैव बाजूला, कर जोडून विनवू सुख लाभू दे सकला, कर जोडून विनवू सुख लाभू दे सकला.